एक दोन दिवसात होणाऱ्या राज्य सरकार मंत्रिमंडळ विस्तारात सोलापुरातून आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार सुभाष देशमुख यांची वर्णी फिक्स झाल्याची माहिती शुक्रवारी मिळाली होती. विशेष म्हणजे मुंबई पुण्याखालोखाल सोलापूर हा एकमेव असा जिल्हा असणार की ज्या ठिकाणी भाजपाच्या कोट्यातील तब्बल 2 मंत्रिपदे दिले जाणार आहेत, असंही सूत्रांनी स्पष्ट केलं होतं. दरम्यान मंत्रिपदासाठी आपला विचार होत नसल्याचं लक्षात आल्यानंतर सोलापूर जिल्ह्यातील प्रभावी अन्य प्रतिनिधींनी महामंडळ पंढरपूर मंदिर समितीचे अध्यक्षपद मिळावे यासाठी आतापासूनच प्रयत्न सुरू केले आहेत. तोंडावर महापालिकेच्या निवडणुका आहेत. सोलापूर हा लिंगायत बहुल भाग असल्याने आमदार विजयकुमार देशमुख पुढे करून महापालिकेत महायुतीला बहुमत मिळवायचे आहे. त्यासाठी आमदार देशमुखांसारखा मिस्टर क्लीन प्रतिमा असलेला नेता पुढे करण्याचा महायुतीचा डाव आहे. दुसऱ्या बाजूला जिल्हा परिषद आणि बाजार समितीची ही निवडणूक तोंडावर आहे. याही संस्थावर भाजप महायुतीला निर्विवाद बहुमत हवे आहे. त्या पार्श्वभूमीवर ग्रामीण टच असलेल्या आमदार सुभाष देशमुख यांना पुढे करण्यासाठी त्यांना मंत्रिपद देण्याचे निश्चित झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. सोलापूर जिल्ह्यातून मंत्रिपदी वर्णी लागावी यासाठी अक्कलकोटमधून सलग दुसऱ्यांदा विजय मिळवलेले व भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष आमदार सचिन कल्याण शेट्टी यांची खूप धडपड होती. त्यासाठी त्यांनी गॉडफादर मार्फत फिल्डिंगही लावली होती. पहिल्या टप्प्यात त्यांना यश मिळेल असं वाटत होते, परंतु भाजपाच्या कोट्यातून मिळणाऱ्या मंत्रिपदाची संख्या आणि इच्छुकाची वाढती संख्या यामुळे पक्षश्रेष्ठींनी वेगवेगळे निकष लावत लांबत चाललेल्या इच्छुकांच्या यादीची काटछाट केली. यामध्ये आमदार कल्याण शेट्टी यांच्या नावालाही कात्री लागल्याची चर्चा आहे. मात्र या वृत्ताला रात्री उशिरापर्यंत अधिकृत दुजोरा मिळाला नाही. सोलापूर शहरमध्ये हा काँग्रेसच्या ताब्यातील मतदारसंघ पहिल्याच प्रयत्नात खेचून आणणारे आमदार देवेंद्र कोठे यांनाही फारसे हाती काही लागले नाही. मात्र भविष्यात त्यांच्या नावाचा विचार अन्य एखादा अधिकार पदासाठी होऊ शकतो अशी माहिती समोर येत आहे. सोलापूर महापालिका बाजार समिती याचा विचार करता आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार सुभाष देशमुख यांची वर्णी तर फिक्स मानली जात आहे. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या शिवसेनेकडून आमदार तानाजी सावंत यांनाही मंत्रिपदाची संधी मिळणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. आमदार सावंत यांचे सध्याचे कार्यक्षेत्र जरी परंडा असले तरी त्यांची नाळ सोलापूर जिल्ह्याशी जोडली गेली आहे. त्यामुळे त्यांना मंत्रिपद मिळाल्यास सोलापूर जिल्ह्याला 3 मंत्रिपदे मिळाल्यासारखे होईल. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे अध्यक्ष हे राज्य मंत्रिपदाचा दर्जा असलेले पद आहे. त्यामुळे या मंत्रिमंडळात जरी स्थान नाही मिळाले तरी किमान या मंदिर समितीच्या अध्यक्षपदी तर संधी मिळावी तर दुधाची ताण ताकावर भागवल्यासारखं होईल असा विचार करून यासाठी काहींनी आतापासूनच लॉबिंग सुरू केली आहे. या मंदिर समितीचे अध्यक्षपद मिळाल्यानंतर आषाढी कार्तिक यात्रेच्या काळात मोठा मान मिळतो. या काळात अनुक्रमे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याशी अधिक जवळीक साधता येते. हा फायदा विचारात घेत मंदिर समितीचे अध्यक्षपद पदरात पाडून घेण्यासाठी लॉबिंग सुरू केले आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.